मेळघाटातील अनेक गावाचं पुनर्वसन झाल्याने मेळघाटातील जंगल आता विकसित होत असून अलीकडे अनेक वेळा व्याघ्रदर्शन होऊ लागले आहे. त्यामुळे मेळघाटात येणाऱ्या पर्यटकांना वाघ पाहण्याची मेजवानी मिळत आहे. याबरोबरच सध्या मेळघाटात वाघ, अस्वल, बिबट, हरिण, सांबर, रानगवा असे अनेक प्राणी मेळघाटात सध्या सहज दिसून येतात. त्यामुळे अलीकडे मेळघाटात जंगल सफारीला जाणाऱ्यांची संख्या वाढली आहे. वैराट जंगल सफारी व सेमाडोह जंगल सफारी अशा दोन जंगल सफारी सध्या मेळघाटात सुरू आहेत. मेळघाटात नुकतीच एक वाघीण चार छावा पिलांसह मेळघाटात दिसल्याने सध्या या वाघिणीचा व्हिडिओ खूप प्रसारित होत आहे. यासह अनेक वेळा वाघ व बिबटचे दर्शन होत आहे. नुकतेच चिखलदरा गार्डन परिसरात बिबट्यांचा एक जोडा फिरताना पर्यटकांना दिसून आला व एका हॉटेलात धुमाकूळ घातला. त्यामुळे अनेक पर्यटक व वन्यप्रेमींमध्ये आनंदाची लाट आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.